नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी 2 वाटी चण्याची डाळ भिजत घालून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा गोड पदार्थ बनवणार आहोत आणि अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. कुठलीही जास्त मेहनत न करता अगदी कमीत कमी वेळात आपण हा पदार्थ बनवू शकतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 2 वाटी चण्याची डाळ व्यवस्थित मोजून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतर 5 ते 6 तास भिजायला ठेवली आहे. तर इथे आता 5 ते 6 तासानंतर डाळ अगदी छान अशी भिजलेली आहे. परत ही डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. व्यवस्थित हाताने चोळून धुवायची आहे, जेणेकरून पावडर वगैरे जी असेल ती निघून जाते. आणि त्यानंतर स्वच्छ पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर पाण्यातून ही डाळ आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यातलं पूर्ण पाणी हे व्यवस्थित निथळेल. तर इथे सर्व डाळ काढून व्यवस्थित निथळून घेतली आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यात मावेल तसं थोडी थोडी डाळ टाकून अगदी व्यवस्थित अशी बारीक ही करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता चण्याची डाळ अगदी मस्त अशी मी बारीक करून घेतली आहे. त्यानंतर एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये ही बारीक करून घेतलेली चण्याची डाळ काढून घ्यायची आहे. खूपही जास्त बारीक पेस्ट करायचं असं काही नाही, थोडी जाडसर राहिली तरी चालेल. अगदी झटपट तयार होणारा हा गोडाचा पदार्थ आहे. आणि आता याच पद्धतीने राहिलेली सर्व चण्याची डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायची आहे. चण्याची डाळ ही 4 ते 5 तास भिजलेली असल्यामुळे अगदी पटकन अशी बारीक होते आणि अगदी पटकन तयार होणारा हा पदार्थ आहे. वेळेवर जर तुम्ही बनवायला घेतला अर्धा ते पाऊण तासात हा पदार्थ तयार होतो. त्यानंतर आता डाळीच्या मिश्रणात अगदी चिमूटभर मीठ टाकून घेतलंय. मिठामुळे हा पदार्थ अजून छान टेस्ट लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मीठ टाकून झाल्यावर. एका साईडला तेल तापायला ठेवलेलं होतं मी. तेल अगदी व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आता या तेलात मावतील तेवढे वडे सोडून घ्यायचे आहेत. अगदी छोटे छोटे वडे करायचे आहेत, जास्त मोठेही नाही करायचे. छोटे वडे केले की ते पटकन तळले जातात आणि तेलात मावतील तेवढेच वडे करा. तर इथे आता 1 ते 1.5 मिनिटानंतर वडे अगदी व्यवस्थित सेट झाले की दोन्ही साईडने मस्त असे तळून घ्यायचे आहेत. खूपही जास्त रंग चेंज नाही करायचा आपल्याला, अगदी 2 ते 3 मिनिट तळायचे आहेत फक्त, जास्त नाही तळायचे. आणि तळून झालेले वडे आता एका वाटीत काढून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तळले जातात हे वडे, म्हणून तेलात वडे सोडताना ते आधीच छोटे करायचे आहेत. तर अशा प्रकारेच सर्व डाळीच्या मिश्रणाचे वडे करून घ्यायचे आणि व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
तर इथे आता सर्व वडे मस्त तळून घेतलेत मी आणि वाटीत काढून घेतलेत आणि हे आता पूर्णपणे गार होऊ द्यायचे आहेत. तोपर्यंत एका साईडला आता एक कढई घेतली आहे मी आणि त्यामध्ये आपण ज्या वाटीने न भिजवता चण्याची डाळ मोजली होती त्याच वाटीने 2 वाटी चण्याची डाळ घेतली होती, तर त्यासाठी 2 वाटी साखर घेतली आहे. जेवढी चण्याची डाळ घेतली तेवढीच साखर घ्यायची आहे. आणि आता या साखरेत 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. 2 वाटी साखर तर 1 वाटी पाणी. आणि त्यानंतर आता ही कढई गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आणि आता साखर आणि पाणी ढवळत राहायचं आहे साखर विरघळेपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता साखर मस्त अशी विरघळलेली आहे. पाक तयार होईपर्यंत एका साईडला गार करून घेतलेले जे वडे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी जाडसर असं हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. खूपही जास्त बारीक आपल्याला याची पावडर नाही करायची. तर इथे आता तुम्ही बघू शकतात अगदी जाडसर असं हे मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि एका कढईमध्ये काढून घेतलं आहे. अगदी रवेदार असं हे मिश्रण तयार होतं. तर आता राहिलेल्या वड्यांचंच असंच थोडे थोडे वडे मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं बारीक मिश्रण करून घ्यायचं आहे. तर सर्व वडे बारीक करून घेतलेत मी. त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि थोडेसे बदामही बारीक कुटून टाकून घेतलेत. तर इथे आता एका साईडला पाक अगदी मस्त असा तयार झाला आहे. आपल्याला या मिश्रणाचा एक तारी पाक करायचा आहे. तर एक तारी पाक झाला हे कसं समजायचं, तर इथे मी थोडासा पाक हाताला लावून घेतला आहे आणि अशा प्रकारे तार तयार होतो, तर याला एक तारी पाक म्हणतात. तर मस्त असा एक तारी पाक तयार झाला आहे. आणि आता तयार करून घेतलेल्या मिश्रणात आपल्याला हा पाक लागेल तसा थोडा थोडा टाकून घ्यायचा आहे. एकदमच पूर्ण पाक आपल्याला नाही टाकायचा. आणि हा पदार्थ बनवताना आपण कुठलाही फूड कलर वगैरे अजिबात वापरलेला नाही. ओरिजिनल जसा रंग असेल तसाच या पदार्थाचा रंग येईल. बऱ्याचदा आपण हॉटेलमधून बरेचसे स्वीट वगैरे आणतो तर त्यामध्ये केमिकल आणि फूड कलर तर नक्कीच वापरलेले असतात. म्हणून आपण अगदी घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे पदार्थ बनवू शकतो, तेही फूड कलर वगैरे न वापरता. तर लागेल तसा थोडा थोडा पाक टाकून मिश्रण मी अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आणि हे मिश्रण आता 15 ते 20 मिनिट झाकण ठेवून असंच मुरायला ठेवायचं आहे. तर इथे आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. मिश्रण अगदी छान असं मुरलेलं आहे.
पूर्ण पाक अगदी व्यवस्थित असा शोषला गेला आहे. मिश्रण छान असं रवेदार आणि कोरडं झालं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत. आणि आता हाताला तेल किंवा तूप लावून तुम्हाला हव्या त्या आकारात याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. लहान मोठे तुम्ही जसेही लाडू वळत असाल तसे. हाताला तूप नाही लावलं तरी चालेल, अगदी छान असे हे लाडू वळतात. आणि तुम्ही बघू शकतात मी अगदी एका हातानेच लाडू वळलेला आहे, दुसऱ्या हाताची गरजही पडली नाही. इतके अगदी झटपट हे लाडू वळले जातात. तर मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झाला आहे. आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचेही लाडू बनवून घ्यायचे आहेत. अगदी मीडियम आकाराचे लाडू तुम्ही बनवा, जेणेकरून लहान मुलांना एक लाडू जरी दिला तरी ते पूर्ण संपवू शकतील. जास्त मोठे लाडू झाले की मुलांना ते खाल्लेही जात नाही. तर बघा अगदी पटकन असे हे लाडू तयार होतात, खूप जास्त मेहनत करायचीही गरज पडत नाही. तर बऱ्याच व्यक्तींना लहानांपासून मोठ्यांपर्यंत गोड पदार्थ खूप आवडतात. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी झटपट असे हे चण्याची डाळ भिजवून लाडू बनवू शकतात. तर मी तुम्हाला एक लाडू फोडूनही दाखवते. बघू शकतात अगदी मध्येही मस्त असे मऊसूत आणि रवेदार हे लाडू तयार होतात. आपण हॉटेलमधून कुठलेही मोतीचूरचे वगैरे लाडू आणण्यापेक्षा अशा प्रकारेच घरी जर लाडू बनवले त्यांची टेस्ट खूप छान लागते. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल एक लाईक नक्की करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.